सोलापूर बाजार समितीचे सभापतीपदी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांची निवड. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांची तर उपसभापतीपदी भाजप नेते सुनील कळके यांची निवड झाली आहे. सभापती आणि उपसभापती दोन्ही पदासाठी एक एक अर्ज आल्याने दोन्ही निवड बिनविरोध जाहीर करण्यात आल्या. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत आमदार सचिन कल्याण शेट्टी विरुद्ध आमदार सुभाष देशमुख यांच्या पॅनलमध्ये थेट लढाई झाली होती. या लढतीत आमदार सचिन कल्याण शेट्टी गटाचा एकतर्फी विजय झाला होता. त्यानंतर बाजार समितीच्या उपस टेक त्यानंतर बाजार समितीच्या सभापतीपदी कोणाची निवड होणार याची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू होती.
या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, माननीय पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक आम्ही लढवली आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे सचिनदादांनी हे सगळं पॅनल प्रमुख म्हणून आज सभापती उपसभापतीच्या निवडीपर्यंत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्या संचालकांना विश्वासात घेऊन मला सभापती देण्याचं बहुमान सचिनदादांनी मला दिला आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांनी माझा विश्वास ठेवला, तर मी निश्चितपणे शेतकऱ्यासाठी, व्यापाऱ्यासाठी, आडत्यासाठी, दलालासाठी, हमाल तोलारासाठी, सगळ्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा मी प्रयत्न करेन आणि निश्चितपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर जे विश्वास ठेवला त्या विश्वासाला पात्र राहून मी निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न करेन.
दोन वर्ष आपण आणि पुढे सुरेश हसापुरे अशी अ, ही अ, मिलीभगत झालेली आहे. काय नेमकं?
मिली बघत नाहीये, हा हा निवडणुकीचा नियोजनाचा भाग आहे.
हा. हा.
म्हणजे मला दोन वर्ष आणि नंतर हसापुरे साहेबांना दोन वर्ष असं ठरलेलं आहे.
ठरलं.
पुढचं शेवटचं वर्ष काय ठरलेलं आहे आणि त्या पद्धतीनं मुख्यमंत्री साहेब जे सचिनदादांनी सांगितलं त्या पद्धतीनं आमचं नियोजन राहणार आहे, त्याच्यात कुठला बदल होणार नाही.